आज या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगा- अनुषंगाने अर्ज छाननीचा दिवस होता. त्या छाननीमध्ये एकशे अडुसष्ट उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केले. एकमेव रमेश बारस्कर यांच्या अर्जावर हरकत त्या ठिकाणी घेतली गेली होती आणि आमचे ॲडव्होकेट विक्रम कसबेकर साहेबांना या ठिकाणी मांडणी केली. एक गुन्हा दोन हजार अठरा साली झाला होता आणि त्याची यामध्ये नोंद नाही अशा प्रकारे आमच्या विरोधकांनी त्या ठिकाणी मांडणी केली होती. पण आम्ही दोन हजार चोवीस साली लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला आम्ही एस पी साहेबाकडून हे पत्र घेतलं होतं की आमच्यावर गुन्हे किती दाखल आहेत आणि त्यामध्ये एकही गुन्हा दोन हजार अठराचा गुन्हा यामध्ये मेन्शन नव्हता आणि दोन हजार चोवीस लोकसभा झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसल्यामुळं या ठिकाणी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय पाटील साहेबांनी या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. रमेश बारस्कर यांचा अर्ज वैध म्हणून या ठिकाणी सांगितलेला आहे. निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
कुठल्या पार्टीने तुमच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं?
या ठिकाणी शिवसेना मशाल यांच्या उमेदवाराने आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलं.